पंढरपूर नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदी डॉक्टर सौ प्रणिताताई भगीरथ भालके यांचा दणदणीत विजय झाल्याबद्दल आणि प्रभाग क्रमांक 17मधून सौ माधुरीताई दिलीप बापू धोत्रे यांचा विक्रमी मताने विजय झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक महाराष्ट्र नवनिर्माण सेना, सोलापूर.
पंढरपूर नगरपालिका निवडणुकीमध्ये पंढरपूर शहरातील सर्व वडीलधारी मंडळी, तरुण मित्र, माता भगिनी सर्वांनीच या ठिकाणी कुठलाही जात, धर्म, पात न मानता भरभरून असं तीर्थक्षेत्र विकास आघाडीला मतदान करून रेकॉर्ड ब्रेक असं 11,136 मतांनी नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराला आमच्या डॉक्टर सौ प्रणिती भगीरथ भालके यांना प्रचंड मताने निवडून दिलं. आणि त्याचबरोबर पंढरपूरच्या प्रभाग क्रमांक 17मधून माझी पत्नी माधुरी दिलीप धोत्रे हिला पंढरपूरमध्ये सर्वात जास्त अशा विक्रमी मताने निवडून दिलं. त्याबद्दल मी पंढरपूर शहरातील सर्व जनतेचं, प्रभाग क्रमांक 17मधील सर्व जनतेचं या ठिकाणी मनापासून आभार मानतो. आणि आपण जो विश्वास दाखवला आहे त्या विश्वासाला कदापि तडा जाऊ देणार नाही. या प्रभागातील कोणत्याही कसल्याही प्रकारच्या अडचणी असतील, तो प्रभाग क्रमांक 17 म्हणजे माझं कुटुंब आहे, पंढरपूर शहर सगळं आमचं कुटुंब आहे. तर या सर्व लोकांना निश्चितपणे त्यांना अपेक्षित असणारा पंढरपूरचा विकास, त्यांना अपेक्षित असणारा प्रभाग क्रमांक 17चा विकास निश्चितपणे या ठिकाणी मी करून दाखवणार आहे. पुनश्च एकदा मी सर्व जनतेला मनापासून आभार मानतो, त्यांच्या चरणी नतमस्तक होतो की असाच आशीर्वाद कायम आमच्या पाठीशी राहू द्या, अशी श्री विठ्ठल रुक्मिणी चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.